जिल्ह्यातील तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रावर स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बोरामणी येथील मतदान केंद्र परिसरात स्वतः झाडू हाती घेऊन स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ केला. ग्रामीण भागातील दोन हजार तीनशे एकसष्ट, शहरी भागातील एक हजार दोनशे छप्पन्न मतदान केंद्रावर ही स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. जिल्ह्यातील सर्व मतदारांनी सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत मतदान होणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विशेष प्रयत्न केले जात आहे. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रावर स्वच्छता मोहीम राबवून त्या ठिकाणी आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ग्रामीण भागातील दोन हजार तीनशे एकसष्ट मतदान केंद्रापैकी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदान केंद्राच्या परिसरात स्वतः झाडू हाती घेऊन केंद्र परिसरात स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ केला. नगरपालिका स्तरावरील चारशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्रावरही आजपासून स्वच्छता मोहीम सुरू झाली असून महानगरपालिका स्तरावरील सातशे बहात्तर केंद्रावर स्वच्छता मोहीम लवकरच सुरू होत आहे. यावेळी जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, दक्षिण सोलापूर तालुक्याचे गटविकास अधिकारी श्री वाघ यांच्यासह बोरामणी येथील ग्रामस्तरीय कर्मचारी उपस्थित होते. मागील लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात सरासरी मतदान जवळपास एकसष्ट टक्के इतके झालेले आहे. यावर्षी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये किमान सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रावर मतदानासाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.